नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी देवेंद्र मडावी आज तुमच्या पुढे एक स्पीच घेऊन येत आहे. आज वीर बाबुराव शेडमाके यांच्या जयंती दिनी आम्ही केवळ त्यांच्या जीवनाचे स्मरण करायचं नाही, तर त्यांच्या प्रवासातून प्रेरणा घेतला पाहिजे. चिकाटी आणि समर्पणाचे दीपस्तंभ असलेले वीर बाबुराव शेडमाके यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्याचा खऱ्या भावनेने उदाहरण दिले. नम्र सुरुवातीपासून जन्मलेले त्यांनी असंख्य आव्हानांना तोंड दिले, परंतु ज्ञान आणि उत्कृष्टतेच्या शोधात स्थिर राहिले. वसतिगृहात राहणारा विद्यार्थी म्हणून तुम्ही तुमचे आयुष्याचे निर्णायक क्षणी आहात, आपले जीवन घडवत आहात आणि तुमचे मार्ग कोरत आहात. वीर बाबुराव शेडमाके यांचे जीवन आपल्याला शिकवते की आपल्यामध्ये स्वप्नांचा अथक पाठलाग करण्याची हिंमत असेल तर कुठलाही अडथळा अशक्य नाही. कॉलेजमध्ये आपण केवळ ज्ञान ग्रहण करण्यासाठी येत नाही, तर जीवनातील चढ उतारांवर मार्गदर्शन करणारी मूल्ये जोपासण्यासाठी आपण येत असतो. वीर बाबुराव शेडमाके यांचे जीवन आपल्याला कठोर परिश्रम, चिकाटी आणि करुणाचे मूल्य शिकवते. यश हे परिस्थितीने मोजले जात नाही, तर परिस्थितीवर मात करण्याचा आपला निश्चयाने मोजला जातो, याची आठवण करून देणारी यांची कहाणी लक्षात असू द्या. कॉलेजमध्ये तुमचा प्रवास सुरू असताना वीर बाबुराव शेडमाके यांच्या जीवनातील धडे आठवा. त्यांची लवचिकता आणि दृढ निश्चय तुम्हाला तुमचा यश साध्य करण्यासाठी मार्गदर्शन करू शकतो. त्यांचे जीवन तुम्हाला शैक्षणिक आणि वैयक्तिकरित्या स्वतःची सर्वोत्तम आवृत्ती बनण्याची प्रेरणा देईल. या विशेष दिवशी वीर बाबुराव शेडमाके यांचे जीवन केवळ साजरे करू नये, तर त्यांचे गुणांचे अनुकरण आपला स्वतःच्या जीवनात कसा करता येईल याविषयी चिंतन करूया. कठोर परिश्रम, चिकाटी आणि करुणा या गुणांना मूर्त रूप देऊन त्यांच्यासारखे बनण्याचा प्रयत्न करूया. एकत्रितरित्या आपण आपले वसतिगृह, आपले महाविद्यालय, आपले जग एक चांगले ठिकाण बनवू शकतो. धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.